8 वर्षाच्या बालकाचा गळा दाबून बापानंच निर्दयीपणे खून केल्याची घटना जेलरोड इथल्या सोहम सोसायटी मंगलमूर्ती नगरमध्ये घडली. दिनांक 29 एप्रिल रोजी दुपारी 3:15 वाजेच्या दरम्यान जेलरोड नाशिक रोड भागातील मंगलमूर्ती नगर इथं राहणारा सुमित भारत पुजारी यानं घरी कोणीही नसताना दारूच्या नशेत आपल्या 8 वर्षीय मुलगा गणेश सुमित पुजारी याचा गळा दाबून खून केला. तसंच गणेश याचा मृतदेह गोणीमध्ये टाकून कॅनॉल रोड आम्रपाली झोपडपट्टी येथील सासुरवाडी इथं नेऊन घरात टाकला. सुमित पुजारी आणि त्याच्या पत्नीमध्ये दारूच्या नशेत कायम भांडणे होत असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली. गणेश हा जन्मापासून अपंग असल्याची माहिती मिळाली. या घटनेनं संपूर्ण जेलरोड नाशिक रोड परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. घटनास्थळी सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी व गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी धाव घेतली असून पुढील तपास उपनगर पोलीस करीत आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.